मी नेहा शुभम नलवडे गावचे सरपंच यांची पत्नी आणि गावाचा एक नागरिक म्हणून मी माझं मत मांडत आहे गेले दोन महिने झाले आम्ही सगळ्या महिला मिळून हा लढा लढत आहोत आणि या ज्या महिला आत्ताच्या संख्येने उपलब्ध आहेत हा एक फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलेल्या महिला आहेत याच्यापेक्षा कितीतरी आक्रोश आमच्या महिलांमध्ये गावामध्ये आहे आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या महिला या संख्येने मोठ्या संख्येने इथे उभ्या राहिलेलो आहोत उद्यापासून दुर्गेचा उत्सव सुरू आहे आमच्या सरकारला एकच मागणी आहे

हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड हजार रुपये द्यायचे नसतात लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं लाडक्या बहिणीचा संसार वाचवायचा असतो सर सरकारला विनंती आहे या सगळ्या लाडक्या बहिणीचे की तुम्ही कृपया हे दारूचं बंद दुकान पूर्णपणे बंद करून टाकावं नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊन त्या दुकान फोडण्यात येईल मागणी अगदी साधी मापक आहे की या गावामध्ये या ग्रामस्थांना या गावातील ग्रामस्थांना महिलांना दारूचं दुकान नको आहे परमिट रूम बार नको आहे तर मला वाटतं की आमच्या गावात आम्ही सरकार आम्ही ठरवणार आमच्या गावामध्ये कोणतं दारू दुकान चालू द्यायचं कोणतं दुकान चालू द्यायचं कोणतं बंद करायचं आणि जर या गावच्या लोकांची मागणी आहे की दारूचं दुकान बंद झालं पाहिजे तर शंभर टक्के तो परवाना रद्द झालाच पाहिजे मला आपल्याला हेच सांगायचं या सगळ्या जमलेल्या माझ्या माता भगिनी या दुर्गेचा अवतार आहे आणि दुर्गेनं आपल्याला माहिती आहे की दुर्गेचा उत्सव उद्यापासून सुरू होत आहे दुर्गेनं महिषासुराचा वध केला जर दसऱ्यापूर्वी हे उत्पादन शुल्क मंत्र्यांनी दारूचं दुकान रद्द केलं नाही हा परवाना रद्द केला नाही तर मात्र या महिला दुर्गेचं रूप घेऊन मध्यासुराचा वध करण्यासाठी सज्ज होतील हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला सांगू शकते आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आज खर तर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की नशामुक्त भारत व्हायला हवा परंतु हे सरकार मात्र दिवसेंदिवस उत्पादनशील विभाग असेल सरकार असेल दारूच्या दुकानांना पायघाड्या घालण्याचं काम करते आहे आणि सामान्य माणसांना मात्र नागवण्याचं काम करत आहे